नमस्कार मित्रांनो, आज आपण दुसरा पाठ बघूया, संतांची कामगिरी. शिवाजी महाराजांपूर्वी महाराष्ट्रात चक्रधर, नामदेव, ज्ञानेश्वर, एकनाथ यासारखे अनेक थोर संत होऊन गेले. त्यांनी लोकांना दया, अहिंसा, परोपकार, त्याग, सेवा, समता इत्यादी गुणांची शिकवण दिली. बघा, संतांनी कोणत्या गुणांची शिकवण दिली? दया, अहिंसा, परोपकार, त्याग, सेवा, समता आणि बंधुता हे दोन शब्द आठवते का तुम्हाला? कुठे आहे? पॉलिटीमध्ये उद्देश पत्रिका. कोणी लहान नाही, कोणी मोठा नाही, सगळे सारखे अशी समतेची भावना संतांनी लोकांच्या मनात निर्माण केली. शेतकरी जमिनीची मशागत करतो आणि ती नांगरून पेरणीसाठी तयार करतो, तसेच साधू संतांचे कार्य आहे. त्यांच्या कार्याची आपण प्रथम ओळख करून घेऊ. श्रीचक्रधर स्वामी यांच्याबद्दल माहिती बघूया. या ठिकाणी श्रीचक्रधर स्वामी यांचं चित्र दाखवलं आहे. श्रीचक्रधर स्वामी मूळ गुजरातमधील एक राजपुत्र. बघा, श्रीचक्रधर स्वामी हे कोण होते? गुजरातमधील राजपुत्र होते. वैराग्य वृत्ती धारण करून ते महाराष्ट्रात आले. तेथे भ्रमण करत असता त्यांनी समतेचा उपदेश केला. त्यांना स्त्री पुरुष, जातीपाती हे भेदभाव मान्य नव्हते. त्यामुळे त्यांना अनेक स्त्री पुरुष अनुयायी मिळाले. त्यांनी स्थापन केलेल्या पंथास महानुभाव पंथ म्हणतात. बघा, महानुभाव पंथ हे कोणी स्थापन केलं? श्रीचक्रधर स्वामी. हे लक्षात राहू द्या, यावर प्रश्न पडले आहे. श्रीचक्रधर स्वामींच्या आठवणींचा संग्रह म्हणजे लीळाचरित्र हा ग्रंथ होय. हा ग्रंथ सुद्धा लक्षात राहू द्या. लीळाचरित्र हा कोणा संदर्भात आहे? श्रीचक्रधर स्वामींच्या. समोर बघूया. संत नामदेवांबद्दल माहिती बघूया. संत नामदेव विठ्ठलाचे निसीम भक्त होते. ते नरसीगावचे राहणारे. त्यांनी अनेक अभंग रचले, कीर्तने केली व जनतेत जागृती निर्माण केली. संत ज्ञानेश्वरांबरोबर ते महाराष्ट्रभर ठिकठिकाणी फिरले. लोकांना त्यांनी गाढ भक्तीची शिकवण दिली. धर्मरक्षणाचा व भक्तिमार्गाचा खंबीर निर्धार लोकांच्या मनात निर्माण केला. बघा, संत नामदेव कोणाचे भक्त होते? विठ्ठलाचे. ते कोणत्या गावी राहायचे? नरसीगावचे. संत नामदेव पुढे भारतभर फिरले, पंजाबात गेले. तेथील लोकांनाही त्यांनी समतेचा संदेश दिला. हिंदी भाषेत पदे लिहिली. त्यांची काही पदे आजही शीख लोकांच्या गुरु ग्रंथ साहेब या धर्मग्रंथात पाहायला मिळतात. महाराष्ट्रात तर त्यांचे अभंग घराघरातून मोठ्या भक्तीने गायले जातात. संत ज्ञानेश्वरांबद्दल माहिती बघूया. संत ज्ञानेश्वर नामदेवांपेक्षा 5 वर्षांनी लहान होते. ते आपे गावचे राहणारे. सन 1275 मध्ये त्यांचा जन्म झाला. निवृत्तीनाथ व सोपानदेव हे त्यांचे बंधू होते. मुक्ताबाई ही त्यांची बहीण. त्यावेळेचे कर्मठ लोक या मुलांना संन्यासाची मुले म्हणून नावे ठेवत. त्याचे कारण असे, त्यांच्या वडिलांनी संन्यास घेतलेला होता, घर सोडले होते, पण पुढे गुरुच्या आज्ञेवरून ते परत घरी आले आणि संसार करू लागले. पुढे त्यांना हे 4 मुले झाली. हे त्या वेळेच्या कर्मठ लोकांना मान्य नव्हते. लोकांनी त्यांना वाळीत टाकले होते. लोक त्या मुलांचा छळ करत असे. संत ज्ञानेश्वर कोणत्या गावचे राहणारे होते? आपे गावचे. त्यांचा जन्म कधी झाला? 1275 मध्ये. त्यांच्या बंधूंचे नाव काय होते? निवृत्तीनाथ व सोपानदेव. आणि त्यांच्या बहिणीचे मुक्ताबाई.
संत ज्ञानेश्वरांना संन्याशांची मुले म्हणून का नाव ठेवले जात होते? कारण त्यांच्या वडिलांनी संन्यास घेतलेला होता, घर सोडले होते, पण पुढे गुरूंच्या आज्ञेवरून ते परत घरी आले आणि संसार करू लागले. पुढे त्यांना ही 4 मुले झाली. हे त्या वेळच्या कर्मठ लोकांना मान्य नव्हते, त्यामुळे ज्ञानेश्वरांना संन्यासांची मुले म्हणून नावे ठेवली जात होती. समोर बघूया. या ठिकाणी आपल्याला संत ज्ञानेश्वरांचे चित्र दाखवले आहे. ज्ञानदेव एकदा भिक्षेची झोळी घेऊन गावात गेले, पण कोणी त्यांना भिक्षा घातली नाही. सगळीकडे त्यांना वेडेवाकडे बोल ऐकावे लागले. त्यांच्या बालमनाला खूप दुःख झाले. ते आपल्या झोपडीत आले. झोपडीचे दार बंद करून आत दुःख करत बसले. इतक्यात तेथे मुक्ता आली. गवताच्या ताटीवर टिचक्या मारत ती ज्ञानदेवाला म्हणाली, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, अहो आपण दुःखी कष्टी होऊन कसे चालेल? जगाचे कल्याण कोण करेल? बहिणीच्या उपदेशाने ज्ञानेश्वरांना हुरूप आला. दुःख विसरून ते कामाला लागले. ठिकठिकाणी गोरगरिबांचा, मागासलेल्या लोकांचा धर्माच्या नावाखाली छळ होत होता. तेव्हा ज्ञानेश्वरांनी लोकांना कडकडीचा उपदेश केला. ईश्वरावर श्रद्धा ठेवा, सगळ्यांशी समतेने वागा, दुःखी माणसांना मदत करा, त्यांचे दुःख नाहीसे करा. त्यांचा उपदेश गेली 700 वर्ष महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात एकसारखा घुमत आहे. बघा, ज्ञानेश्वरांनी कोणता उपदेश दिला? ईश्वरावर श्रद्धा ठेवा, सगळ्यांशी समतेने वागा, दुःखी माणसांना मदत करा, त्यांचे दुःख नाहीसे करा. त्यांचा उपदेश गेली 700 वर्ष महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात एकसारखा घुमत आहे. हे लक्षात राहू द्या. त्या काळात धर्माचे ज्ञान संस्कृत ग्रंथामध्ये बंदिस्त झाले होते. संस्कृत भाषा सर्वसामान्य लोकांना समजत नव्हती. त्यांची बोलण्याची व व्यवहाराची भाषा मराठी ही होती. ज्ञानेश्वरांनी मराठी भाषेतून ज्ञानेश्वरी हा फार मोठा ग्रंथ लिहिला. धर्माच्या ज्ञानाचे भंडार त्यांनी लोकांना खुले करून दिले. लोकांना बंधुभावाची शिकवण दिली. ज्ञानदेवांनी तरुण वयात पुण्याजवळ आळंदी येथे जिवंत समाधी घेतली. आजही लाखो लोक मोठ्या भक्तिभावाने दरसाल आषाढी कार्तिकेला आळंदी पंढरपूरला जातात. बघा, त्या काळात धर्माचे ज्ञान कोणत्या ग्रंथामध्ये बंदिस्त होते? संस्कृत ग्रंथामध्ये. आणि संस्कृत ही भाषा सर्वसामान्य लोकांना समजत नव्हती. त्यांच्या बोलण्याची आणि व्यवहाराची भाषा मराठी ही होती. आणि त्यावेळेस ज्ञानेश्वरांनी मराठी भाषेतून ज्ञानेश्वरी हा फार मोठा ग्रंथ लिहिला होता. त्यामुळे काय झालं? ज्ञानाचे भंडार सर्वसामान्य लोकांना खुले झाले. आणि ज्ञानेश्वरांनी लोकांना कोणती शिकवण दिली? बंधुभावाची शिकवण दिली. ज्ञानेश्वरांनी तरुण वयात जिवंत समाधी कुठे घेतली? पुण्याजवळ आळंदी येथे. हे एक लक्षात राहू द्या. संत एकनाथांबद्दल माहिती बघूया. संत नामदेव व संत ज्ञानेश्वर यांच्या कार्याची परंपरा संत एकनाथांनी पुढे चालवली. ते पैठणचे राहणारे. त्यांनी भक्ती मार्गाचा प्रसार केला. त्यांनी अनेक अभंग, ओव्या व भारुडे लिहिली. कोणताही उच्च नीच भेदभाव मानू नका असा त्यांनी लोकांना उपदेश केला. भक्तीचा मोठेपणा त्यांनी लोकांना पटवला. गोरगरिबांना, मागासलेल्या लोकांना त्यांनी जवळ केले. इतकेच नाही तर मुक्या प्राण्यांवर देखील त्यांनी दया केली. प्राणीमात्रांवर दया करा असा लोकांनाही उपदेश केला. संत एकनाथ जसे बोलत तसे वागत.
संत नामदेव व संत ज्ञानेश्वर यांच्या कार्याची परंपरा कुणी पुढे चालवली? संत एकनाथांनी. संत एकनाथ कुठचे राहणारे होते? पैठणचे राहणारे होते. आणि संत एकनाथांनी लोकांना कोणता उपदेश केला? कोणताही उच्चनीच भेदभाव मानू नका, प्राणीमात्रावर दया करा. एके दिवशी ते गोदावरी नदीवर स्नानाला गेले. दुपारची वेळ होती. ऊन रखरखत होते. वाळवंट तापलेले होते. त्या तापलेल्या वाळवंटावर एक पोरके पोर रडत बसले होते. त्याच्या रडण्याचा आवाज नाथांच्या कानी आला. त्यांनी त्याचे आईबाप जवळ आहे का यासाठी इकडे तिकडे पाहिले. धावत ते त्या मुलाजवळ गेले. त्यांनी ते पोर उचलून कडेवर घेतले. त्याचे डोळे पुसले. त्याला त्याच्या घरी पोहोचवते केले. अशा रीतीने स्वतःच्या आचरणातून एकनाथांनी समतेची व ममतेची भावना लोकांच्या मनावर बिंबवली. संत तुकारामांबद्दल माहिती बघूया. शिवाजी महाराजांच्या काळात तुकाराम व रामदास हे संत होऊन गेले, हे लक्षात राहू द्या. शिवाजी महाराजांच्या काळात कोणते संत होऊन गेले? तुकाराम व रामदास हे संत होऊन गेले. संत तुकाराम हे पुण्याजवळील देहू गावचे राहणारे. संत तुकाराम कोणत्या गावचे राहणारे होते? पुण्याजवळील देहू गावचे, हे सुद्धा लक्षात राहू द्या. त्यांच्या घरी शेतीभाती होती. त्यांचे किराणा मालाचे दुकानही होते. त्यांचे वाव वडील अडल्या नडल्याला कर्ज देत, पण तुकारामांनी आपल्या वाटणीची कर्ज खते इंद्रायणी नदीमध्ये बुडवली आणि अनेकांना कर्जमुक्त केले. या ठिकाणी संत तुकारामांना दाखवलं आहे. जवळच्या डोंगरावर जाऊन ते विठ्ठलाचे भजन करत, आषाढी कार्तिकेला पंढरीला जात, कीर्तन करत, अभंग रचत, ते लोकांना म्हणून दाखवत. हजारो लोक त्यांच्या कीर्तनाला येत. शिवराय सुद्धा त्यांच्या कीर्तनाला जात असत. संत तुकाराम लोकांना दया, क्षमा, शांती यांची शिकवण देत, समतेचा उपदेश करत. जे का रंजले गांजले त्यासी मने जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथीचे जाणावा, हा संदेश त्यांनी लोकांच्या मनावर बिंबवला. लोकांच्या मनात विचार जागे गेले. लोक संत तुकारामांचा जय जयकार करू लागले. आजही महाराष्ट्राभर आपल्याला ज्ञानबा तुकाराम हा जयघोष ऐकू येतो. घरोघरी तुकाराम गाथा आजही वाचली जाते. समर्थ रामदासांबद्दल माहिती बघूया. त्याच काळात महाराष्ट्राच्या कडेकपाऱ्यात जय जय रघुवीर समर्थ अशी रामदासांची गर्जना घुमत होती. त्यांचा जन्म मराठवाड्यात गोदावरीच्या काठी जाम या गावी रामनवमीच्या दिवशी झाला. रामदासांचे मूळ नाव नारायण, पण ते स्वतःला रामाचा दास म्हणू लागले. दासबोध या त्यांच्या ग्रंथातून त्यांनी लोकांना मोलाचे उपदेश केला. तसेच त्यांच्या मनाच्या श्लोकातून त्यांनी लोकांना सद्विचार व सद्वर्तन यांची शिकवण दिली. बलोपासनेसाठी त्यांनी ठिकठिकाणी हनुमानाची मंदिरे उभारली. लोकांना भक्तीची उपासना करण्यास शिकवले. रामदासांचा जन्म कुठे झाला? मराठवाड्यात गोदावरीच्या काठी जाम या गावी रामनवमीच्या दिवशी झाला. रामदासांचे मूळ नाव काय होते? नारायण. पण ते स्वतःला काय म्हणू लागले? रामाचा दास म्हणू लागले. दासबोध हा ग्रंथ कोणाचा आहे? रामदासांचा आहे. रामदास बलोपासनेसाठी काय करत असे? ठिकठिकाणी हनुमानाची मंदिरे उभारली होती त्यांनी बलोपासनेसाठी.
सामर्थ्य आहे चळवळीचे, जो करील तयाचे, हा संदेश त्यांनी लोकांना दिला. रामदासांनी लोकांना संघटना करण्याची व अन्यायाविरुद्ध प्रतिकार करण्याची स्फूर्ती दिली. त्यामुळे त्या काळच्या लोकांना धीर आला. बघा, रामदासांनी लोकांना संघटना करण्याची व अन्यायाविरुद्ध प्रतिकार करण्याची स्फूर्ती दिली. हा विचार 1857 मध्ये कामी आला का? संघटना करणे आणि अन्यायाविरुद्ध प्रतिकार करणे. 1942च्या भारत छोडो आंदोलनामध्ये सुद्धा हे शिकवण कामी आली. साधू संतांच्या कार्यामुळे लोकजागृती झाली, धर्माबद्दल आदर वाढला, लोकांच्या मनात आत्मविश्वास निर्माण झाला. संतांच्या कामगिरीचा शिवरायांनी स्वराज्य निर्मितीसाठी उपयोग करून घेतला. बघा, साधू संतांच्या कार्यामुळे काय झालं? लोकजागृती झाली, धर्माबद्दल आदर वाढला, लोकांच्या मनात आत्मविश्वास निर्माण झाला. या ठिकाणी हा पाठ संपतो. आपण यावरचे काही प्रश्न बघूया. पहिला प्रश्न आहे, रिकाम्या जागा भरायच्या आहे. बघूया आपण. संत नामदेव रिकामी जागा निस्सीम भक्त होते. कोणाचे? विठ्ठलाचे. संत नामदेव विठ्ठलाचे निस्सीम भक्त होते. दुसरा प्रश्न, ज्ञानदेवांनी तरुण वयात पुण्याजवळील रिकामी जागा येथे जिवंत समाधी घेतली. कुठे? आळंदी येथे. ज्ञानदेवांनी तरुण वयात पुण्याजवळील आळंदी येथे जिवंत समाधी घेतली. हे दोनही रिकामी जागा लक्षात राहू द्या, विचारल्या जाते. समोर बघूया. संत तुकारामांनी आपल्या वाटणीची कर्ज खते रिकामी जागा नदीमध्ये बुडवली. कोणत्या नदीमध्ये? इंद्रायणी नदीमध्ये. संत तुकारामांनी आपल्या वाटणीची कर्ज खते इंद्रायणी नदीमध्ये बुडवली. समर्थ रामदासांनी बलोपासनेसाठी ठिकठिकाणी रिकामी जागा मंदिरे उभारली. कोणाची मंदिरे? हनुमानाची मंदिरे. समर्थ रामदासांनी बलोपासनेसाठी ठिकठिकाणी हनुमानाची मंदिरे उभारली. दुसरा प्रश्न बघूया. जोड्या लावायची आहे. या ठिकाणी संत आणि त्यांची ग्रंथ दिली आहे. बघूया आपण. श्री चक्रधर स्वामी यांचा ग्रंथ कोणता आहे? लीळा चरित्र. ज्ञानेश्वरांचा ज्ञानेश्वरी आणि तुकारामांचा तुकाराम गाथा. समर्थ रामदासांचं काय आहे? दासबोध. हे लक्षात राहू दे, आपल्याला विचारले गेलं आहे यावर प्रश्न. तिसरा प्रश्न बघूया. श्री चक्रधर स्वामींना कोणते भेदभाव मान्य नव्हते? संत नामदेवांनी लोकांच्या मनात कोणता निर्धार निर्माण केला? संत ज्ञानेश्वरांनी लोकांना कोणती शिकवण दिली? संत एकनाथांनी लोकांना कोणता उपदेश केला? संत तुकारामांनी अनेकांना कर्जमुक्त कसे केले? समर्थ रामदासांनी कोणता संदेश दिला? संत ज्ञानेश्वर झोपडीत दार बंद करून का बसले? संत तुकारामांनी लोकांच्या मनावर कोणता संदेश बिंबवला? हा एक प्रश्न लक्षात राहू द्या. या ठिकाणी हा पाठ संपतो. आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा. Thank you.